शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. सर्व काही बातम्या बघायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज महत्त्वाच्या ठळक बातम्या बघायला मिळतील. महत्त्वाची बातमी, जुन्या पीक विमा योजनेत कंपन्यांनी 10,000 कोटींचा नफा कमवला, कृषीमंत्री कोकाटे यांचे वक्तव्य बघायला मिळत आहे. जुन्या पीक विमा योजनेत कंपन्यांनी तब्बल 10,000 कोटींचा नफा कमवल्याची माहिती आलेली आहे. आता पीक विमा नेमक्या कोणत्या जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. बोगस बियाण्यांमुळे शेतकऱ्यांची फसवणूक, सरकारचे कारवाईचे आश्वासन. सध्यास्थितीला बोगस बियाण्यांमुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान होत चाललेले आहे. बोगस बियाणे उपलब्ध. पीक विम्याची उर्वरित 82 कोटींची थकीत रक्कम आता 5 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मिळणार. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. यामध्ये कोणत्या जिल्ह्यात रक्कम मिळणार आहे आपण जिल्ह्यांची नावे देखील बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. पीक विम्याची राहिलेली रक्कम आता वाटप केली जाणार असून 82 कोटी रुपये आता पहिला तालुका या ठिकाणी जाहीर झालेला आहे, अकलूज तालुका. अजून बरेच तालुके व जिल्हे आहेत, पुढे आपण यादी बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. दुबार पेरणीसाठी बियाणे औषध उपलब्ध, कोकाटे यांनी माहिती दिलेली आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे आव्हान असून त्यांनी सांगितलं आहे दुबार पेरणीची वेळ आली तर बियाणे औषधे आता उपलब्ध असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र आता शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी PM किसान संदर्भात आनंदाची आलेली आहे, ते आपण पुढे बघणार आहोत. लवकर हप्ता वाटप होणार आहे, ती बातमी पुढे बघू, व्हिडिओ बघत चला. पावसाअभावी हतबल झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांचे अनुदान द्या, हाके पाटील असं म्हटलेले आहेत. पावसाअभावी हतबल झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांचे अनुदान द्यावे, जेणेकरून दिलासा पुढे चालून मिळू शकतो. नाफेडची कांदा खरेदी केवळ कागदावरच का? कांदा उत्पादकांचा सवाल. घोषणा होऊन 3 महिने उलटले, खरेदी अद्याप देखील नाही असं स्पष्टपणे काहींनी सांगितल्याचं दिसून आले. पिके माना टाकू लागल्याने शेतकऱ्यांचे डोळे आभाळाकडे. वातावरणात दररोज बदल, आभाळात ढग दाटून येतात परंतु पाऊस काही पडेना असं वातावरण सक्रिय. आखाती देशातील युद्धविरामामुळे आता केळी निर्यात सुरू, शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. केळीच्या दरात पुढे चालून वाढ होण्याची शक्यता बघायला मिळू शकते. बनावट बियाण्यांमुळे उगम क्षमता कमी सद्यस्थितीला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकऱ्यांचं नुकसान, कारवाई सुरू सद्यस्थितीला करण्याची देखील मागणी. अतिवृष्टीच्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करा. अतिवृष्टी घरांचे नुकसान झालेले पंचनामे करून लवकरात लवकर मदत निधी द्यावा. फार्मर आयडीच्या गोंधळाचा शेतकऱ्यांना फटका. फार्मर आयडी सद्यस्थितीला आता काढावीच लागणार आहे, अन्यथा इतर योजनांचा लाभ बंद होणार.
शेतकऱ्यांनो, पीक विमा काढा, दुष्काळातील आता भविष्याची सुरक्षा करा, पुढे चालून तुम्हाला मदत मिळू शकते. पीक विमा काढणे गरजेचे आहे. पीक विमा कधी मिळणार आहे पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. शेतकऱ्यांसाठी आली महत्त्वाची बातमी. अखेर शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपणार. आता काही जणांकडून सांगण्यात येत आहे की PM किसान योजनेचा हप्ता आज मिळणार, उद्या मिळणार. मात्र शेतकरी मित्रांनो, तसं काही नाही आहे. आलेल्या माहितीनुसार आता जुलै महिन्यातच हप्ता मिळणार आहे. मात्र त्यासाठी सर्वात आधी तुम्हाला आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करणे व eKYCचं काम पूर्ण करून ठेवायचं आहे, जेणेकरून जसा हप्ता वाटप होईल तसे तुमच्या बँक खात्यात पैसे येतील. आता याच जुलै महिन्यामध्ये 2000 रुपये PM किसान योजनेचे जमा केले जाणार आहेत. मात्र आता यासाठी अजून कोणते काम करायचे पुढे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये कळवा. राज्यात केवळ 9% शेतकऱ्यांनीच काढला पीक विमा, कशामुळे सहभाग झाला कमी असा प्रश्न उपस्थित आहे. राज्यामध्ये जर विचार केला तर फक्त आणि फक्त 9% शेतकऱ्यांनीच पीक विमा काढल्याचं दिसून आलेलं आहे. पीक विम्याकडे शेतकऱ्यांचा कानाडोळा बघायला मिळत आहे. अंतिम मुदत ही 31 जुलैपर्यंत असून लवकरात लवकर पीक विमा काढून घ्यावा. महत्त्वाची बातमी, पीक विम्यात आता बदल अशक्य, तरीही आमदारांचे मत जाणून घेण्यासाठी बैठक, कोकाटेंची विधान परिषदेमध्ये घोषणा बघायला मिळत आहे. आता पीक विम्यामध्ये काही बदल करावेत असं काही जणांकडून सांगण्यात येत आहे. मात्र आता जे बदल करायचे आहेत ते अशक्य असल्याचं थेट कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे ही गोष्ट देखील लक्षात घ्यावी लागणार आहे. पीक विम्याबाबत आता महत्त्वाची बातमी ही समोर आलेली असून आता पीक विम्याबाबत पुढे काय निर्णय घ्यायचा असेल तर लवकरच बैठक घेतली जाईल. शेतकरी मित्रांसाठी पुढे आनंदाची बातमी मिळणार आहे. पीक विम्यासाठी शेतकऱ्यांना आता फार्मर ID सक्तीची. आता पीक विमा कोणत्या क्षणी वाटप होत आहे? आता बऱ्याच जिल्ह्यात पीक विम्याचे पैसे आता वाटप सुरू केले जाणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचे पैसे येणार आहेत ते देखील आपण जिल्ह्यांची नावे पुढे बघणार आहोत. त्यासाठी आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी देऊ. फार्मर ID देखील आता इथून पुढे काढणे गरजेचे. खरीप कांदा लागवड यंदा स्थिर राहणार, यंदा लागवड स्थिर राहील असा अंदाज आहे. तसेच पावसाचा योग्य अंदाज सध्या तरी नाहीये, त्यामुळे कांदा पिकाकडे अद्याप तरी पूर्णपणे शेतकऱ्यांचे लक्ष नाही. सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये जर विचार केला तर आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे पहिल्या टप्प्याचे पैसे आता वाटप सुरू झालेले आहेत. यामध्ये जिल्ह्यांची नावे देखील आलेली आहेत, कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे ते देखील सांगणार आहे. यामध्ये जर विचार केला तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेली रक्कम जाहीर झालेली असून कापूस शेतकऱ्यांसाठी 25,000 कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी विमा रक्कम आता सध्या स्थितीला विचार केला तर 22,27,73,000 रुपये हे आता वाटप केलेले आहे. मकासाठी 15,000 शेतकऱ्यांना 26 कोटी रुपये वाटप केलेले आहेत. तूर उत्पादक शेतकऱ्यांना 6,388 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 12 कोटी रुपये वाटप केलेले आहेत. यामध्ये गंगापूर तालुका आहे, परभणी जिल्हा देखील आहे. अजून जिल्ह्यांची यादी पुढे बघणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
महत्त्वाची बातमी आहे, पाण्याअभावी पिके करपली. लातूर जिल्ह्यात पावसाची दडी. एकंदरीत विचार जर केला तर पाणी नसल्यामुळे पिके ही करपू लागल्याचं चित्र समोर आलेलं आहे. अद्याप तरी चांगला पाऊस झालेला नाहीये. काही भागात पावसाची विश्रांती असल्याने पिके करपू लागली. वर्षानुवर्षे तेच हाल, बळीराजा कर्जात बेहाल, पाण्याअभावी शेतकऱ्यांचे पीक धोक्यात. पाऊस तर सुरुवातीला उन्हाळ्यामध्ये चांगला झाला. मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जोरदार पाऊस झाला. मात्र जसा पावसाळा सुरू झाला त्यामध्ये पावसाची घट ही निर्माण झाली. बळीराजा शेत फुलवणार, 50,000चे बक्षीस मिळणार. खरीप व रब्बी हंगामातील 16 पिकांसाठी राज्यांतर्गत आता हे बघायला मिळणार आहे. तुम्ही जर शेत योग्य ते फुलवले तर तुम्हाला पुढे चालून बक्षीस मिळू शकते. मात्र यासाठी लाभ घेणं बंधनकारक होतं. आता यामध्ये जर चांगली शेती ज्यांनी फुलवली त्यांना चांगले बक्षीस आता वाटप केले जाणार. 10,000वर शेतकरी मदतीपासून राहिले वंचितच. सध्या स्थितीला 10,000वर शेतकरी तब्बल मदतीपासून मोठ्या प्रमाणात वंचित राहिलेले आहेत. लवकरात लवकर मदत मिळावी अशी शेतकऱ्यांची देखील अपेक्षा होती, मात्र मदतीपासून वंचित. आता PM किसान योजनेचा हप्ता तर लवकरच बँक खात्यात जमा होणार आहे, त्यामुळे काळजी करत बसू नका. तसेच एक महत्त्वाची बातमी, गेल्या वर्षीच्या तुलनेत 93% शेतकऱ्यांनी विमा काढलाच नाहीये. नव्या पीक विमा योजनेकडे शेतकऱ्यांची पाठ आपल्याला बघायला मिळत आहे. अद्याप तरी पीक विमा मोठ्या प्रमाणात बऱ्याच शेतकऱ्यांनी काढलेला नाहीये, हे देखील लक्षात घेण्याजोगी बाब आहे. 15 दिवसात मिळणार पीक विम्याचे 18 कोटी रुपये. एकंदरीत विचार केला तर ज्यांच्या बँक खात्यात पीक विमा मिळाला नाही त्यांना देखील आता पीक विमा मिळणार, कारण ज्यांना मिळाला होता त्यांना नसून आता जे वंचित राहिलेले होते अशांच्या बँक खात्यात देखील आता उर्वरित राहिलेली पीक विम्याची रक्कम हे आता वाटप केली जाणार असून 15 दिवसाच्या आत आता 18 कोटी रुपये जमा झाल्याचे मेसेज शेतकऱ्यांना येतील. कुणाला 15,000 रुपये, कुणाला 20,000 रुपये तर कुणाला 23,000 रुपये अशी मोठी रक्कम ही आता पीक विम्याची मिळणार आहे. त्यामुळे पीक विम्याबाबत आता काळजी करण्याचं कारण नाही आहे. योग्य ती रक्कम आता थेट शेतकऱ्यांना वाटप केली जाणार आहे. यामध्ये पुढचा जिल्हा परभणी आहे, तसेच बीड जिल्ह्यात वाटप केले जाणार आहे. नाशिक जिल्ह्यात देखील आता रक्कम मिळणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप केला जाईल त्या जिल्ह्यांची नावे अजून पुढे बघूयात, त्यासाठी व्हिडिओ लक्ष देऊन बघा. राज्यात 2 दिवस मुसळधार पावसाची शक्यता, काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मात्र हा पाऊस सर्वदूर पडणार नाहीये, भाग बदलत तुरळक ठिकाणी पडण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. हा अंदाज देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. काही भागात मध्यम राहील तर काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज हा वर्तवण्यात आलेला आहे. अधिक पावसाचा जोर विदर्भामध्ये राहणार आहे, तसेच कोकण किनारपट्टीला जोरदार पावसाची शक्यता, मराठवाड्यात मध्यम पावसाचा अंदाज. पुणे विभागामध्ये खरीपाचा 89% पेरा. पुणे विभागामध्ये पावसाने काही उघडीप दिलेली आहे, त्यामुळे खरीपातील पेरण्यांना चांगला वेग आलेला आहे. मात्र काही भागामध्ये कमी पावसाने पेरण्या रखडल्या आहेत, तर काही भागात जास्त पाऊस झाल्यामुळे पेरण्या रखडलेल्या होत्या. मात्र आता 90% पेरणी गेली असं म्हटलं तरी हरकत नाही.
शेतकऱ्यांसाठी झाला मोठा निर्णय. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये काहींना 20,000 रुपये तर काहींना 15,000 रुपयांपेक्षा अधिकची रक्कम आता वाटप केली जाणार. अखेर सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पहिला टप्पा हा वितरित केला जाणार असून पहिल्या टप्प्याची मदत निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा केला जाणार आहे. यामध्ये पहिला जिल्हा आता बघायला गेलं तर गोंदिया आहे. गोंदिया जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे आता वर्ग केले जाणार असून बोनससाठी आता निधी मंजूर झालेला आहे. 40,000 शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला असून 15 दिवसांपासून शेतकरी प्रतीक्षेत होते. आता चुकाऱ्यांसाठी निधी केव्हा असा प्रश्न होता, मात्र आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात बोनसचे पैसे वाटप केले जाणार आहेत. मुदतवाढीनंतर 2,17,000 क्विंटल धान देखील खरेदी आता झालेलं आहे. मोठी बातमी, उत्तर महाराष्ट्र पूर्व विदर्भात विजांसह पावसाचा अंदाज आहे. मात्र काही भागामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता बघायला मिळू शकते. आलेल्या माहितीनुसार मराठवाड्यात देखील हलका ते मध्यम पाऊस पडेल. कर्जमाफीसाठी सरकारला भाग पाडणार. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लवकरच आता सरकारला भाग पाडणार असं सांगण्यात येत आहे. तसेच आता शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरात लवकर करण्यात यावी यासाठी बच्चू कडू हे चांगलेच आक्रमक झालेले आहेत. सध्या जर कर्जमाफीचा निर्णय लवकर घेतला तर पुढे चालून शेतकऱ्यांना चांगला फायदा होणार आहे. मात्र सध्या स्थितीला जर विचार केला तर इतर योजनांचा देखील फायदा सुरू आहे. मात्र कर्जमाफी देखील करणं गरजेचं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना चांगला धीर मिळू शकतो, कारण पावसाविना देखील मोठे संकट आले आहे. पावसाने पिकांची नासाडी, नुकसान भरपाई द्या. सध्या स्थितीला विचार केला तर पावसामुळे पिकांची नासाडी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. त्याकरिता नुकसान भरपाई लवकरात लवकर देण्यात यावी, शेतकऱ्यांची मागणी आता आपल्याला बघायला मिळत आहे. गेल्या आठवड्यात तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झाले होते. मोरेगाव तालुक्यात सर्वाधिक नुकसान झाल्याने मदतीची मागणी केली. 614 लाभार्थ्यांनी अनुदान आता सध्या स्थितीला विचार केला तर त्यांना मिळणार आहे. 614 लाभार्थ्यांना अनुदान मिळणार असून 2 वर्षातील विहिरींच्या पैशाचे काय आता सध्या स्थितीला मनरेगा अंतर्गत सिंचन विहीर प्रकरण आता हे पाहायला मिळत आहे. मोठी बातमी, पुलाच्या सदोष बांधकामामुळे 50,000 हेक्टर सध्या स्थितीला विचार केला तर 50,000 नाही, सॉरी, 50 हेक्टर शेती जमीन पाण्याखाली बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांना चांगला फटका बसलेला आहे. नुकसान भरपाईच्या मागणीसाठी तहसीलदारांना आता निवेदन देखील दिलेले आहे. पुलाच्या सदोष बांधकामामुळे ही स्थिती. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसेच आता जी काही पीक विम्याची रक्कम आहे ती लवकरच वाटप केली जाणार आहे. PM किसान योजनेचे 2000 रुपये, नमोचे 2000 रुपये हे हप्ते देखील येणार आहेत. त्यासाठी eKYC करून ठेवा, जेणेकरून हप्त्याचा लाभ तुम्हाला मिळून जाईल. कसली काळजी करण्याचं कारण नाही आहे. थेट पैसे हे तुम्हाला 100% नक्कीच मिळून जाणार आहेत. रोजची रोज व्हिडिओ बघण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघितला कमेंटमध्ये सांगा, इतरांना शेअर करा. धन्यवाद.